आईवडिलांपासून लेकरं म्हणजे मुले का दुरावतात हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करणार आहोत. तत्पूर्वी आपण याची प्रस्तावना पाहूया आणि नंतर एका एका मुद्द्याद्वारे याचं विश्लेषण करूया. आईवडिलांपासून मुले वेगवेगळ्या कारणामुळे दुरावतात, दूर होतात. वडिलांची आणि आईवडिलांची आणि मुलांची माया तुटते. का तुटते? ते का दुरावतात? आईवडिलांपासून का दूर जातात? याचं कारण म्हणजे आईवडिलांनी आपल्या मुलांकडे केलेलं दुर्लक्ष, आपल्या मुलांचा केलेला अति लाड, आपल्या मुलांना न दिलेला वेळ, आपल्या मुलांवर ठेवलेला अतिविश्वास, अशी वेगवेगळी कारणे आहेत मुले आईवडिलांपासून दूर जाण्याची. तसेच आईवडील आपल्या मुलाबाबतीत बिनधास्त राहतात, बेसावध राहतात, हे सुद्धा फार मोठं कारण आहे. म्हणून आपल्या मुलांपासून सावध राहा, बिनधास्त राहू नका. मुलांच्या प्रत्येक गोष्टीकडे बारकाईने लक्ष द्यावे लागते. मुलांच्या प्रत्येक हालचालीकडे बारकाईने लक्ष द्यावे लागते. ते काय करतात, कुठं जातात, काय खातात, कसे राहतात, या सर्व बाबींकडे लक्ष द्यावे लागते. केवळ मुलांना पैसा देऊन उपयोग नाही, पैसा लावून उपयोग नाही, खाया पियाला देऊन उपयोग नाही, तर या मुलांचं पुढचं जीवन, या मुलांचा पुढचा प्रवास सुखाचा जावा, आनंदाचा जावा, यासाठी या मुलांना व्यवस्थित वळण लागणं आवश्यक आहे, शिस्त लागणं आवश्यक आहे, चांगले संस्कार लावणे आवश्यक आहे, त्यांना चांगलं घडवणं आवश्यक आहे, त्यांना चांगला आकार देणे आवश्यक आहे, त्यांची सर्वांगीण प्रगती होणं आवश्यक आहे. म्हणून आईवडिलांनी लहानपणापासूनच आपल्या मुलांकडे, आपल्या बाळांकडे, आपल्या पाखरांकडे चांगल्या रीतीने लक्ष द्यावे. त्यांच्या अडचणी, समस्या, प्रश्न समजून घ्यावे, त्यांना प्रेम द्यावे, त्यांना माया लावावी, जास्त लाड करू नये, प्रसंगी त्यांना धाकसुद्धा द्यावा.
तो जर वाईट मार्गात जात असेल तर त्याला तिथं रोखावं, त्याला धाक द्यावा. म्हणून मुलांना चांगल्या सवयी लागल्या पाहिजे, चांगलं वळण लागलं पाहिजे, शिस्त लागली पाहिजे. त्यांचा पुढचा मार्ग, पुढचा प्रवास सुखाचा होण्यासाठी मुलांकडे जास्तीत जास्त लक्ष देणे आवश्यक आहे. प्रसंगी त्यांची खरडपट्टी सुद्धा काढणे आवश्यक आहे. म्हणून मुलांचे जीवन सुधारावं म्हणून आईवडिलांनी या लेकरांकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावे. या लेकरांकडे जर आईवडिलांनी चांगलं लक्ष दिलं, त्यांचे प्रश्न समजून घेतले, त्यांच्या अडचणी समजून घेतल्या, त्यांच्या समस्या समजून घेतल्या, त्यांना प्रेम दिलं, त्यांना शिस्त लावली, त्यांना योग्य वळण लावलं, त्यांना मोबाईलची सवय लावली नाही, त्यांना वाईट गोष्टीची सवय लावली नाही, त्यांना चांगल्या गोष्टीची सवय लावली, चांगल्या खायापियाची सवय लावली, चांगल्या बोलण्याची सवय लावली, चांगल्या वागण्याची सवय लावली, चांगल्या राहण्याची सवय लावली, त्यांच्या सर्व बाबीकडे लक्ष दिलं, त्यांच्या प्रत्येक हालचालीकडे लक्ष दिलं तर मुलांचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, मजेदार होईल आणि ते तुमच्यापासून दुरावणार नाहीत, तुमच्यापासून दूर जाणार नाहीत, त्यांचं तुमच्याबद्दलचं प्रेम कमी होणार नाही, उलटं वाढेल. त्या मुलांना तुमचा अभिमान वाटेल. म्हणून आईवडिलांनी आपल्या मुलांना वेळ देणे आवश्यक आहे, आपल्या मुलांकडे लक्ष देणे आवश्यक आहे. म्हणून जास्तीत जास्त लक्ष देणे आवश्यक आहे. परंतु जर मुलांकडे लक्ष दिलं नाही, त्यांचा अतिलाड केला, त्यांच्या प्रत्येक बाबीकडे ते काय करतात, कुठं जातात, काय खातात, कसं राहतात, अभ्यास करतात की नाही, या प्रत्येक गोष्टीकडे जर लक्ष दिलं नाही, त्यांच्या प्रत्येक हालचालीकडे लक्ष दिलं नाही, त्यांना नुसता पैसाच लावला, त्यांना मोबाईलची सवय लावली, त्यांना वाईट गोष्टी सवय लावली, त्यांना बाहेरच्या खाण्यापिण्याची सवय लावली, त्यांच्या प्रत्येक मागण्या पूर्ण केल्या, त्यांच्या प्रत्येक गोष्टी पूर्ण केल्या, त्यांचा हट्ट पूर्ण केला, त्याचा लाड पूर्ण केला, तर ही मुले बिघडून जातील. या मुलांचं जीवन सुधारणार नाही, या मुलांची सर्वांगीण प्रगती होणार नाही, यांचा विकास होणार नाही, प्रगती होणार नाही, त्यांचे जीवन कोमेजून जाईल आणि पुढे ही मुले तुमच्यापासून दुरावतील.
त्यांना तुमच्याबद्दलचं प्रेम राहणार नाही, तुमच्याबद्दलचा विश्वास राहणार नाही, तुमच्याबद्दलचा अभिमान राहणार नाही. ते तुम्हाला विचारणार नाही सुद्धा नाही, विचारणार सुद्धा नाही. म्हणून अशी वेळ येऊ नये म्हणून, अशी परिस्थिती येऊ नये म्हणून तुम्ही सावधान राहा, सतर्क राहा. आपल्या मुलाबाबतीत सावधान राहा, सतर्क राहा. जाणीव ठेवा, दूरदृष्टी ठेवा. पुढे काय घडेल, पुढे कोणती परिस्थिती येईल, स्थिती कशी येईल, वेळ कशी येईल याची जाणीव ठेवा, दूरदृष्टी ठेवा. म्हणून आपल्या मुलांच्या बाबतीत बिनधास्त राहू नका, आपल्या मुलांच्या बाबतीत झोपेत राहू नका. नेहमी सावधान राहा, सतर्क राहा. आपल्या मुलांच्या प्रत्येक हालचालीकडे, प्रत्येक गोष्टीकडे काळजीपूर्वक लक्ष द्या. त्यांचे प्रश्न, त्यांच्या अडचणी, त्यांच्या समस्या समजून घ्या. त्यांना योग्य, पद्धतशीर, व्यवस्थितपणे वळण लावा. त्यांना चांगला मार्ग दाखवा, योग्य दिशा दाखवा. लहानपणापासूनच त्यांना योग्य दिशा दाखवा, योग्य मार्ग दाखवा. लहानपणापासूनच त्यांची चांगली वाढ करा. जसा कुंभार मातीला योग्य आकार देऊन, त्याचा योग्य आकार देऊन एक चांगला माठ बनवतो, त्या चिखल्याच्या गोळ्याला योग्य आकार देऊन, योग्य वळण लावून त्याचा माठ बनवतो, तसं तुम्ही तुमच्या पाल्याला योग्य आकार द्या, योग्य रंग द्या आणि त्याचं जीवन सुखरूप करा. त्याचा प्रवास सुखाचा करा, आनंदाचा करा. त्यांना चांगला मार्ग दाखवा, चांगली दिशा दाखवा. त्यांच्यासमोर भांडण तंटा करू नका, त्यांच्यासमोर अव्यवस्थित वागू नका, त्यांच्यासमोर घाणघाण बोलू नका, त्यांच्यासमोर कोणतंही व्यसन करू नका, त्यांच्यासमोर अव्यवस्थित वागू नका, अव्यवस्थित बोलू नका, कसंही राहू नका. या मुलांसमोर व्यवस्थित राहा, पद्धतशीर राहा, चांगलं बोला, चांगलं वागा, विचार चांगले ठेवा, कारण ही छोटी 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 जी मुले असतात त्यांची बुद्धी फार तेज असते. आपलं अनुकरण ते करत असतात. आपण जसं करतो तसं ते करतात, आपण जसं वागतो तसं ते वागतात, आपण जसं बोललो तसं ते बोलतात, आपण जसं राहिलो तसे ते राहतात. म्हणून तुमच्या मुलांसमोर, तुमच्या लेकरांसमोर चांगलं वागा, व्यवस्थित वागा, पद्धतशीर वागा, तर तुमच्या मुलांचं जीवन सुंदर होईल, छान होईल, रंगमय होईल आणि ते तुमच्यापासून दुरावणार नाहीत, तुमच्यापासून दूर जाणार नाहीत. त्यांना जास्त खेकसू नका, त्यांच्यावर जास्त राग राग करू नका, कोणासमोरही कुठेही त्यांचा अपमान करू नका, त्यांची निंदा नालस्ती करू नका, त्यांना मारू नका. इतर लोकांसमोर, या समाजासमोर, या कुठेही कोणासमोरही त्यांना मारू नका, त्यांचा अपमान करू नका, त्यांची निंदा करू नका. त्यांनी जरी चूक केली असेल, त्यांनी जरी काही एखादी मोठी चूक केली असेल, किरकोळ या मोठी चूक केली असेल, तर त्यांना घरी न्या, त्यांना घरामध्ये समजून सांगा. दोघांनी.